बोरिवली येथील अपेक्स हॉस्पिटलद्वारे पाचशे ब्याऐंशी गुडघ्याच्या शस्त्रक्रियांपैकी तीनशे त्रेसष्ट रोबोटिक शस्त्रक्रिया यशस्वीरित्या पूर्ण. नमस्कार, मी शुभम पेडामकर. बातमी येत आहे बोरिवलीमधून. अपेक्स सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलच्या माध्यमातून दोन हजार चोवीस पंचवीसच्या कालावधीत एकूण पाचशे ब्याऐंशी गुडघ्यांच्या शस्त्रक्रियांपैकी तीनशे त्रेसष्ट रोबोटिक शस्त्रक्रिया यशस्वीरित्या पूर्ण झाल्या आणि या यशाचा आनंद साजरा करण्यासाठी आज हॉस्पिटलमध्ये कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलं होतं. त्यात मोठ्या संख्येने हॉस्पिटलमधील स्टाफ उपस्थित होता. या कार्यक्रमात विशेष उपस्थिती सल्लागार म्हणून भूलतज्ञ आणि गहनतज्ञ डॉक्टर सागर येसे, अपेक्स ग्रुप ऑफ हॉस्पिटलचे व्यवस्थापकीय संचालक डॉक्टर वज्रेश शहा, वरिष्ठ सांधे बदलण्याचे आणि रोबोटिक सर्जन डॉक्टर विविध मकवाणा उपस्थित होते. मुख्य रोबोटिक सर्जन डॉक्टर विविध मकवाणा यांनी कार्यक्रमाला संबोधताना आपलं मनोगत व्यक्त केलं. तसेच जागृत महाराष्ट्राशी बोलताना मुख्य डॉक्टर रोबोटिक सर्जन विविध मकवाणा यांनी सांगितलं की ज्या वृद्ध लोकांना चालता येत नव्हतं त्यांच्यावर ही शस्त्रक्रिया केल्यामुळे ते आता व्यवस्थित चालू लागलेत आणि त्यांना जगण्याची नवी उमेद मिळाली आहे.
हे जे आपण नी रिप्लेसमेंट सर्जरी करतोय त्याने त्यांचा स्वाभिमान परत परत मिळतो, वापस मिळतो. त्याने काय होणार की ते स्वतःने चालत फिरत चालत फिरत राह राहणार. त्यांना दुसऱ्यावर, त्यांच्या मुलावर, त्यांच्या सुनेवर, त्यांच्या कुणावरही डिपेंडंट व्हायची गरज नाही आहे. ऑपॉर्च्युनिटी पण वाढते, तर ते जास्त बरं असतं. आणि त्याने असं होणार की पुढे जाऊन आपण जे आपलं फ्युचर जे आहेत ते लोकांना असं माहिती पडलं पाहिजे की आपण जे जगलो ते एकदम व्यवस्थितपणे जगलो. आणि आमचा उद्देश पण तेच आहेत की जे वयोवृद्ध माणसं असतात त्यांना पूर्ण स्वाभिमानाने जगायची एक संधी द्यायची. माझं लक्ष असं आहे की हे रोबोटिक सर्जरी तर करतच जायची, पण त्याच्याबरोबर आपले नवीन जे ऑर्थोपेडिक सर्जन्स आहेत, जे नवीन अस्थिरोग तज्ज्ञ जे आहेत, त्यांना जेवढं शक्य असेल तेवढं माझ्यातर्फेने मार्गदर्शन व्हावं आणि नवीन अशी कुठची टेक्निकल टेक्नॉलॉजी बघायची ज्याने शस्त्रक्रिया करायची पण गरज पडणार नाही, असं काय आपण पुढे बघू.
आजचा हा जो कार्यक्रम आहे तो फायनान्शियल इयर म्हणजे एक एप्रिल दोन हजार चोवीस ते एकतीस मार्च दोन हजार पंचवीस या कालावधीत पाचशे ब्याऐंशी रोबोट पाचशे ब्याऐंशी टोटल नी रिप्लेसमेंट सर्जरी म्हणजे गुडघ्याच्या वाटे बदलण्याचे जे सर्जरीज आहेत त्याच्यातले अत्याधुनिक टेक्निक इथे एपेक्स सुपर स्पेशालिटीमध्ये केलं जातात. त्याच्या साथ ह्या रोबोटच्या साहाय्याने अतिशय नवीन पद्धतीने जे आपण म्हणू शस्त्रक्रियाचा जो भाग आहे तो इथे पूर्ण केला जातो आहे आणि पाचशे ब्याऐंशी हा एक सुद्धा एक रेकॉर्ड आहे.
एपेक्स सुपर स्पेशालिटी बोरिवली वेस्ट या ठिकाणी हे आपण एका तीनशे पासष्ट दिवसाच्या या कमी कालावधीमध्ये आपण एवढा मोठा आकडा गाठलेला आहे. तर यांनी एक गोष्ट साध्य होते की कन्सिस्टंटली गेल्या वर्षी पण पाचशे चौऱ्याण्णव हा आकडा आम्ही गाठला होता आणि आत्ता पाचशे ब्याऐंशी, तर त्याच्यामध्ये नुसत्या रोबोटिक सर्जरी तीनशे त्रेसष्ट झालेल्या आहेत. तर यांनी एक लोकांसमोर एक साध्य होते की कन्सिस्टंटली लोकांनी, पेशंट्सनी, रिलेटिव्सनी एपेक्स सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल असो किंवा डॉक्टर विविध मकवाना यांच्या टीमवर सातत्याने विश्वास ठेवलेला आहे आणि एक नवीन दिशा रोबोटिक नी सर्जरीची ही आता लोकांसमोर पुढे येते.
तसेच डॉक्टर सागर येसे व हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर वज्रेश सहा या दोघांनीही आपली प्रतिक्रिया दिली.
Five eighty two total knee replacement हुआ, उसमें से three sixty three robotic knee replacement हुआ. तो डॉक्टर ब्रजेश शाह मैं बोल रहा हूँ, मैं भी ऑर्थोपेडिक सर्जन हूँ, बट ये बहुत बड़ा अचीवमेंट है. एक ही हॉस्पिटल में एक ही डॉक्टर द्वारा इतना मेजर जॉइंट रिप्लेसमेंट का काम करना. अभी we are doing trying to buy another robotic for which another hospital in Mulund. Maybe shortly we will do that, and in next year we will be doing almost double than what we have done this year. चौबीस पच्चीस में हमने जितना किया उससे पच्चीस छब्बीस में ज़्यादा नी रिप्लेसमेंट और ज़्यादा रोबोटिक नी रिप्लेसमेंट हो जाएगा, क्योंकि हम दूसरा रोबो भी डालेंगे. तो बस आप सबकी कृपा रहनी चाहिए और भगवान का आशीर्वाद रहना चाहिए, हम बेहतर करते रहेंगे.
JAGRUT MAHARASHTRA NEWS चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.